या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर शहरात सुरळीत पाणीपुरवठा आणि स्वच्छतेला सर्वोच्च प्राधान्य देण्याचे निर्देश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहू सभागृहात आयोजित बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आणि आमदार राजेश क्षीरसागर, आमदार अमल महाडिक, जिल्हाधिकारी अमोल येडगे तसेच महानगरपालिका प्रशासक के. मंजुलक्ष्मी उपस्थित होते. पालकमंत्री आबिटकर यांनी शहरातील जास्त वाहतूक असणाऱ्या रस्त्यांच्या दुरुस्तीला प्राधान्य देण्याचे आणि 100 कोटींच्या निधीतून होणाऱ्या रस्त्यांच्या कामांमध्ये गुणवत्तेची काळजी घेण्याचे निर्देश दिले. त्यांनी घनकचरा व्यवस्थापनावर अधिक लक्ष देण्याचे आणि अधिकारी स्वतः ठिकठिकाणी अचानक भेट देऊन पाहणी करण्याची सूचना केली. शहरातील 40,000 प्रॉपर्टी कार्ड धारकांच्या मोजणीसाठी DPDCकडून 94 लाख रुपयांची तरतूद करण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. तसेच ब्ल्यू लाईन बाहेरील जागेत रिंग रोड उभारण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं नमूद केलं. शहराच्या विकासाचे नवीन मॉडेल लवकरच उभे राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आमदार राजेश क्षीरसागर यांनी महानगरपालिकेने रिंग रोडचा विषय तातडीने हाती घेण्याचे, TDR धोरण जाहीर करण्याचे आणि महानगरपालिकेतील रिक्त पदांची भरती करून उत्पन्नाचे स्रोत वाढवण्याचे सुचवले. तर आमदार अमल महाडिक यांनी शहरातील रस्ते आमदार निधीतून दर्जेदार करण्याचे आणि हद्दवाढ लक्षात घेऊन नियोजन करण्याचे आवाहन केले. या बैठकीस विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी आणि महानगरपालिकेचे विभागप्रमुख उपस्थित होते.